दहा एप्रिल. माला शुभरात्रीची प्रार्थना. मा, तुझ्या चरणी आश्रय मिळाल्याने मला तिन्ही लोक जिंकल्यासारखं वाटतंय. मला अनुभूती येते की माझ्या सर्व इच्छा पूर्ण झाल्या आहेत आणि आता मला आणखी कशाचीच गरज नाही. माझ्यावर कृपा कर मा की अशा प्रकारे तुझी करुणामय कृपा प्राप्त होण्याच्या भाग्याने मला गर्विष्ठ किंवा अहंकारी बनवू नये. माझ्या लहान आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत तुझ्या सर्व लेकरांची सेवा करणारं आणि प्रेम करणारं तुझं नम्र लेकरू म्हणूनच मला राहू दे. जय मा, जय मा, जय मा. अठरा एप्रिल. माला शुभरात्रीची प्रार्थना. मा, तुझी कृपा सद्गुणी आणि दुर्गुणी लेकरांवर सारखीच असते. तुझ्या दयाळू स्पर्शाने सुदैवी आणि दुर्दैवी दोघांनाही सारखेच फळ मिळते. मृत्यू आणि अमरत्व या दोन्हीच्या छटा तुझ्याच कृपेने आहेत. माझ्यावर कृपा कर मा की तुझा अत्यंत प्रेमळ आणि दयाळू चेहरा माझ्यापासून, तुझ्या अज्ञानी लेकरापासून कधीही विन्मुख करू नकोस. आणि माझे डोळे उघडे असोत किंवा बंद असोत, मला तुझा दयाळू चेहरा सदैव दिसू दे. जय मा, जय मा, जय मा.